राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर नांदेडबाबत विशेष चर्चा आहे. याचं कारण इथं एकाच वेळी विधानसभेच्या 9 जागांसाठी निवडणूक झाली, त्याचवेळी लोकसभेच्या एका जागेसाठी पोटनिवडणूक झाली. विशेष म्हणजे या निवडणुकांमध्ये एकीकडे महायुतीला यश मिळालंय तर दुसरीकडे काँग्रेसनं लोकसभेचा नांदेडचा गड आपल्याकडे कायम ठेवण्यात यश मिळवलंय. नांदेड जिल्ह्यात नेमकं काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओतून. 23 नोव्हेंबर हा निकालाचा दिवस महाविकास आघाडीसाठी निराशेचा ठरला, पण नांदेडच्या लोकसभा विजयानं आशा कायम ठेवली आहे. कारण लोकसभेच्या पोटनिवडणुकीत नांदेडमधून रवींद्र चव्हाण विजयी झाले. त्यांनी भाजपच्या डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांचा पराभव केला. पण त्याचवेळी नांदेड जिल्ह्यातल्या 9 विधानसभा मतदारसंघात मात्र महायुतीला मोठं यश मिळालं. आधी पाहूया विधानसभेच्या या 9 जागांवर मतदारांनी महायुतीच्या कोणत्या उमेदवाराला यश मिळवून दिलंय. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया महायुतीचे हे विजयी उमेदवार कोण आहेत आणि कोणत्या पक्षाचे आहेत ते. भोकर मतदारसंघातून भाजपच्या श्रीजया चव्हाण विजयी झाल्या. किनवट मतदारसंघातून भाजपचे भीमराव केराम विजयी झाले. नायगाव मतदारसंघातून भाजपचे राजेश पवार विजयी झाले. मुखेड मतदारसंघातून भाजपचे तुषार राठोड विजयी झाले. देगलूर मतदारसंघातून भाजपचे जितेश अंतापूरकर विजयी झाले. नांदेड उत्तर मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे बालाजी कल्याणकर विजयी झाले. नांदेड दक्षिण मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे आनंद बोढारकर विजयी झाले. हदगाव मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे बाबूराव कोहळीकर विजयी झाले. लोहा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रताप पाटील चिखलीकर विजयी झाले. हे झालं विधानसभेचं. पण लोकसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसचे रवींद्र चव्हाण विजयी झाले. रवींद्र चव्हाण यांनी भाजपचे उमेदवार डॉक्टर संतुक हंबर्डे यांचा 1457 मताधिक्यानं पराभव केला. रवींद्र चव्हाण यांना 5,86,788 मतं मिळाली, तर डॉक्टर संतुक हंबर्डे यांना 5,85,331 मतं मिळाली. या विजयानंतर रवींद्र चव्हाण यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आधी पाहूया.
काल जे नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचा निकाल लागलेला आहे, अत्यंत अटीतटीच्या याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचा विजय या ठिकाणी आपण प्राप्त केलेला आहे. आज आपण बघतो, मागच्या लोकसभेच्या पूर्वी काँग्रेस पक्षाची बडी मंडळी बाहेर गेल्यानंतर सुद्धा नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांना यांना निवडून दिलं होतं, ते फक्त कार्यकर्त्यांच्या जोरावर. आणि आजही हा विजय खरं तर कार्यकर्त्यांची मेहनतीचं फळच मी या ठिकाणी मानतो. आज नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीने जी काही पावले उचलता येईल, केंद्रीय नेते असतील, प्रदेशचे नेते असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी नांदेडची आमची काँग्रेसची टीम आहे ती अनुभवी आहे आणि त्या सर्व टीमला सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये निश्चितच नांदेड जिल्ह्यामध्ये एक काँग्रेसला नवचैतन्य निर्माण करण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होणार.
एकीकडे विधानसभेला मिळालेल्या महायुतीच्या विजयाचं श्रेय तर दुसरीकडे भाजपच्या लोकसभा पराभवासाठी कुणाला दोषी ठरवायचं हा प्रश्न आहे. भाजप नेते अशोक चव्हाण यांची यात काय भूमिका आहे याबाबतही चर्चा सुरू झाली आहे. थोडं मागं जाऊन लोकसभा निवडणुकीवेळी आणि नंतर काय घडलं होतं ते पाहूया. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे दिग्गज नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडली. अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपनं त्यांना राज्यसभेची खासदारकी दिली. अशोक चव्हाण यांच्या जाण्यानं काँग्रेसला नांदेडमध्ये फटका बसेल असं बोललं गेलं, पण लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे वसंतराव चव्हाण निवडून आले आणि खासदार झाले. पण अवघ्या काही दिवसातच त्यांचं निधन झालं. पोटनिवडणुकीत त्यांचे पुत्र रवींद्र चव्हाण यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली, तर भाजपनं डॉक्टर संतू हंबर्डे यांना रिंगणात उतरवलं. यात रवींद्र चव्हाण विजयी झाले. पण मूळ प्रश्न हा आहे की नांदेडमध्ये जर लोकसभा काँग्रेस जिंकत असेल तर विधानसभेला महाविकास आघाडीच्या विरोधात कौल का आला? हा विरोधाभास विचार करायला लावणारा आहे. कारण जर नांदेडमध्ये काँग्रेसला कौल दिला जात असेल तर विधानसभेला अशी काय जादू झाली ज्यानं मविआच्या पदरात एकही जागा आली नाही? मतांचं दान नक्की कसं पडलं हा प्रश्न कायम आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा. Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.